Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
काम करता असताना मी असा ह्या पक्षाचा त्या पक्षाचा कधी बघितलेला नाही. मला जे कोणी काम सांगितलं, हां हां जे ज्या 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 वार्डातून मला कोणाचा फोन आला का तो काम मी अगदी मनापासून करतो.
जनतेचा प्रतिनिधी, लोकांचा प्रतिनिधी म्हणून.
जनता आपल्याला निवडून देते ते जनतेसाठीच आपल्याला ते पाच वर्ष घालवायला पाहिजे.
हं.
अख्ख्या karjat तालुक्यामध्ये सगळ्यांना माहिती ही बाई जिद्दी आहे,
हं. हां. जनतेच्या
जो काम हातात घेतला तो मी पूर्ण करणार, एवढा मी जनतेला सांगू शकते. तरी म्हणजे शिक्षणाचा मुद्दा घेतला घेऊ द्या, त्याबद्दल काय मला वाईट नाही वाटत.
हं.
जे आपल्याकडे नाही आहे त्याच्याबद्दल कोण बोललं तर राग कशाला पाहिजे आपल्याला. मुद्दा आला धा धन पोटापाण्याचा माझ्या, त्या पोटापाण्या धंद्याला झालं साठ सत्तर वर्षे, तो का आता नवीन नाही आहे.
हं. हं. दर्शक हो नमस्कार. डिजिटल चावडीमध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण karjat नगर परिषदेच्या निवडणुकांचा आढावा घेतोय, जनतेमध्ये जाऊन लोकांची मतं जाणून घेतोय, नागरिकांची मतं जाणून घेतोय, त्याचसोबत इथल्या नेत्यांची, इथल्या उमेदवारांची सुद्धा मतं, त्यांची ध्येय धोरणं हेही जाणून घेतोय. आज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट आणि मित्रपक्ष यांच्या परिवर्तन आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार pushpatai दगडे. तुमचं स्वागत आहे, नमस्कार.
नमस्कार.
आज आम्ही एक सिरीज चालवली की लोकांची मतं तर जाणून घेतो, जनतेची मतं जाणून घेतोय, मतदारांना नेमकं काय म्हणायचं आहे नेत्यांच्याबद्दल, त्यांच्या अपेक्षा काय आहेत हे जाणून घेतोय. त्यासोबत नेत्यांना नेमकं काय जनतेसाठी करायचं आहे, कर्जतसाठी काय करायचं आहे हे जाणून घेतो. तुम्ही आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, तुमच्या पाठीमागं पंधरा वर्षांचा आधीचा अनुभव आहे, तुम्ही नगरसेवक होतात, उपनगराध्यक्ष होतात. मुद्दा आता असा आहे की तुम्ही नगराध्यक्ष पदाला उमेदवार म्हणून उभा राहिलात तर काय नेमकं धोरण तुम्ही डोळ्यासमोर ठेवलंय किंवा काय कर्जतकरांसाठी वेगळं करायचं आहे, यासाठी ही लढाई चालू आहे.
माझा पहिल्यांदा नमस्कार जनतेला.
नमस्कार.
का मी आज पंधरा वर्षे नगरपालिकेत काम केलेलं आहे. काम करता असताना मी असा ह्या पक्षाचा त्या पक्षाचा कधी बघितलेला नाही. मला जे कोणी काम सांगितलं, हां हां जे ज्या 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 वार्डातून मला कोणाचा फोन आला का तो काम मी अगदी मनापासून करतो.
जनतेचा प्रतिनिधी, लोकांचा प्रतिनिधी म्हणून. हां.
आणि म माझा म्हणजे मुद्दा असा, जनता आपल्याला निवडून देते ते जनतेसाठीच आपल्याला ते पाच वर्ष घालवायला पाहिजे.
बरोबर.
आणि त्यातून मी माझी पतपेढी आज बऱ्याच वर्ष मी चालवते, त्याच्यामध्ये मला फायदा म्हणून नाही, मी महिलांचा कसा फायदा होईल हे बघितला.
म्हणजे महिलांच्या सक्षमीकरणावरती पहिला प्राधान्याने तुम्ही काम केले.
हां हां फायदा म्हणून मी बघितलेला नाही.
हां.
बचत गटमध्ये एक्कावन्न बचत गट होती, तर त्याच्यामध्ये मी आता बचत गट एवढे चालले, मी कर्ज बचत गटाचे सगळ्यांना घेऊन दिले, एकदा नाही चार चार वखत, पण त्यांनी टक्केवारी आयुष्य नव्हता आमचा.
हं. हं. हं.
कर्ज घ्यायचा, महिलांना द्यायचा आणि महिलांनाच सांगायचा तो कर्ज तुम्ही फेडा.
हं.
तर आजपर्यंत बँकेमध्ये किंवा कुठेही कोणी असं म्हणत नाही याही बचत गट चालवल्यात ना आम्हाला फसवल्यात.
हं.
म्हणजे या प्रकारची कामं आता ऑफकोर्स पंधरा वर्षांमध्ये खूप सारी सामाजिक कामं तुमच्याकडनं घडली असणार, कारण लोकांच्यात फिरताना सुद्धा तो एक रिस्पॉन्स आम्हाला फार चांगला मिळाला की तुमच्या आधीच्या कामांच्या बद्दलचा तो लेखाजोखा आता एवढ्या थोडक्या मिनिटांमध्ये तुम्हाला मांडता येणार नाही, मला हे ते बंधन माहीत आहे.
हो हो.
परंतु मला थोडक्यात असं विचारायचं आहे की या व्यतिरिक्त आत्ता पुढल्या निवडणुकीसाठी, येणाऱ्या निवडणुकीसाठी
आत्ता पु आत्ता येणाऱ्या निवडणुकीसाठी जी कर्जतची शहरातली जी कामं असतील, खड्डे, गटारे, लाईट, पाणी या समस्या मोठ्या आहेत, ह्या मी नक्कीच सोडवेन.
हम्म. हो, या सोडवण्यासाठी तुम्ही प्राधान्य द्याल असं म्हणताय.
हो, देणार.
यालाच जोडून मला असा प्रश्न घ्यायचा आहे की याच्यासाठी सपोर्ट आता भाऊ असतील किंवा त्यांच्यावरती असणारे आपले मंत्री असतील तर यांचा कुठं सहाय्य याच्यासाठी होईल का तटकरे साहेबांच्यापासून?
हो, होईल ना. त्यांचा सहाय्य त्यांचाच सहाय्य धरूनच मी पुढे चालणार आहे ना.
हम्म. कारण शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थांना महत्त्वाची कामं करण्यासाठी किंवा तो फॉलोअप घेण्यासाठी म्हणा किंवा निधी ओढून आणण्यासाठी ही वरची लेवलची ताकद असावी लागते आणि त्यानंतरच विकास.
मग ती आता माझ्याबरोबर दोन नेते आहेत.
हम्म.
दोन नेते असल्यानंतर मला पावर आणायला किती टाईम लागेल?
नागरिकांच्यात फिरताना तुम्ही आता
आ हां नागरिकांच्या फिरताना नागरिकांना जसं म्हणायला गेलं तर अख्ख्या karjat तालुक्यात मला ओळखतात लोक.
हो हम्म.
काय आपण काय नगरसेविका असताना तुम्हाला तर माहिती आहे, सत्ता त्यांची होती.
हम्म.
त्यांची सत्ता असल्यानंतर कुठेतरी त्यात होतच ना त्या टायमाला.
हम्म.
मग आता जर एवढी पावर असल्यानंतर कामं शंभर टक्के होते.
म्हणजे सत्ता नसताना जी समाजाची कामं केलीत, लोकांची कामं केलीत, तर सत्ता असताना त्याच्यापेक्षा जास्त वेगाने करता येतील.
हां, जास्त करणार, जास्त करणार.
एकंदरीत लोकांच्या मध्ये फिरताना आम्हाला अशी जाणीव झाली की विरोधकांनी काही एक अजेंडा पुढे आणला तुमच्या शिक्षणाबद्दलचा असेल की विरोधी उमेदवार ज्या डॉक्टर लाड आहेत त्या वेल एज्युकेटेड, हाय एज्युकेटेड आहेत, तर काही लोकांचं असं मत होतं की तिथं एज्युकेशन महत्त्वाचं नाही तर तो अनुभव महत्त्वाचा असतो. तर हा चुकीचा नॅरेटिव्ह त्यांनी मुद्दामून पसरवला का, कारण दुसरे कुठले शिंतोडे उडवता येत नाहीत म्हणून?
आ बघा, आज माझं लग्न झाल्यास माझी सासू सासरे तेही सरळ मार्गाने होते, वारकरी होते.
हम्म. हम्म.
आणि माझ्या मालकांचा तर प्रश्नच नाही आहे. पंधरा वर्ष फक्त राजकारणामध्ये मला सहकार्य करतात, पण कधी कुठं नगरपालिकेत कंच्या नेत्याच्या जोडीला बैठक लावून बसायचं काम नाही.
हम्म.
का तर आमचं कष्ट करतो आम्ही खातो.
हम्म. हम्म.
फक्त जे मला करायचं हे जनतेसाठी करायचं आहे,
हम्म.
हा माझा ध्येय आहे. आणि मी याच्या पुढे चुकणार नाही, आणि चुकले नाही याच्या पुढेही चुकणार नाही.
शेवटी हेच ध्येय किंवा हेच प्लॅनिंग पुढे असायला लागतंय तरुणांच्यासाठी.
हो, असाच ठेवणार, असाच ठेवणार.
म्हणजे शेवटी रो तरुणांच्या रोजगारासाठी मला तर एक जाणीव झाली इकडे फिरताना कर्जतमध्ये की पर्यटन विकास ज्या वेगानं व्हायला पाहिजे होता, कारण तो रोजगाराचा फार मोठा स्रोत आहे.
खरी गोष्ट.
इंडस्ट्रियलायझेशन यायलाच पाहिजे अशी काही गोष्ट नाही, पर्यटन विकास व्हायला पाहिजे, तर त्यासाठीचं काही धोरण तुमच्याकडे आहे का?
त्यासाठी आता बघा, सुधाभाऊ असतील आपल्या पाठीशी,
हम्म.
नितीनदादा असतील आपल्या पाठीशी, आणि वर अजितदादा आहेत, तटकरे साहेब आहेत. त्यांचा जर आशीर्वाद असला तर विकास व्हायला काय टाईम नाही लागणार ना.
बरोबर. नंतर त्या विकासासाठी जो पाठपुरवठा करायला लागतो ती ताकद ती ताकद लावणार,
तो करणार मी, ते लावणार, ती ताकद लावणार.
कारण ती जनतेसाठी असणारी ओढ.
आणि म्हणजे आता अख्ख्या karjat तालुक्यामध्ये सगळ्यांना माहिती ही बाई जिद्दी आहे.
हम्म. हा, जनतेच्या
जो काम हातात घेतला तो मी पूर्ण करणार, एवढा मी जनतेला सांगू शकते.
जाता जाता शेवटी एक थोडक्यात की आता मतदान तर काय लांब राहिलेलं नाही आहे. निवडणुका अशा असतात की शेवटपर्यंत कुणी काही प्रेडिक्ट करू शकत नाही, काही अंदाज बघू शकत नाही, कारण नागरिकांचे कधी काय कुठल्या आमिषाला बळी पडतील किंवा कुठल्या गोष्टीकडे डायव्हर्ट होतील चुकीच्या ह्याच्याकडे, त्यामुळे नेतृत्व खूप वेळेला चुकतंय आणि त्यामुळे आपला विकास खुंटतोय.
नाही नाही,
तर इथले नागरिक, कर्जतले नागरिक, मला फिरताना एवढी जाणीव झाली की फार सुज्ञ आहेत, अभ्यास आहे, त्यांना जाणीव आहे, कारण हे लोकल नेते असल्यामुळे यांना माहिती आहे की हा नेता आल्यानंतर आमच्या घरापर्यंत हा फायदा होणार आहे. तर काय त्यांना संदेश द्याल आणि एकंदरीत काय वाटतं की निवडणूक कशा प्रकारे पार पडेल, म्हणजे याला बळी पडून चुकीचं काय होईल किंवा व्यवस्थित अभ्यास करून चांगल्या नेतृत्वाला संधी देतील?
आता या शेवटी जन जनतेच्या हातात आहे, आपण तर काही बोलू शकत नाही.
बरोबर
शेवटी आपण माझ्या स्वामींना, माझ्या परमेश्वराच्या हातात आहे सगळं, जनतेच्या हातात आहे, पण शेवटी आशीर्वाद पण त्यांचाच आहे ना,
बरोबर. काल एका उमेदवारांची मुलाखत घेताना त्यांनी हा मुद्दा मला सांगितला होता की शेवटी कर्म करत राहणं आपल्या हातामध्ये आहे, चांगल्या कर्माचं फळ मिळतच मिळतं, त्यामुळे निवडणुकांच्या फळांची आम्ही अपेक्षा करत नाही, आम्हाला कामं करायची आहेत.
मिळतच. का तर पन आज पंधरा वर्ष, तशी मी पंचवीस वर्षे राजकारणात काम करते, पंधरा वर्ष मला झाली, कोणी असं बोट दाखवतात की मी जागा नाही.
हम्म. हम्म.
तरी म्हणजे शिक्षणाचा मुद्दा घेतला, घेऊ द्या, त्याबद्दल काय मला वाईट नाही वाटत.
हम्म.
जे आपलीकडे नाही आहे त्याच्याबद्दल कोण बोललं तर राग कशाला पाहिजे आपल्याला. मुद्दा आला धा धन पोटापाण्याचा माझ्या, त्या पोटापाण्या धंद्याला झालं साठ सत्तर वर्षे, तो का आता नवीन नाही आहे,
हम्म. हम्म. त्यामुळे राजकारण हा व्यवसायाचा तुमचा भाग नाही तर समाज समाजकारणाचा भाग आहे.
नाही, समाजाचा भाग आहे.
आपल्या इथनं हरिणाम सप्ताहाचा एक मोठे हे होते, म्हणजे कार्यक्रम असतो फार मोठा, तर त्याबद्दल.
जेव्हा जेव्हा सप्ताह पहिला होता माझ्या सासऱ्यांनी चालू केलेला, तो सप्ताह आपल्या शंकराच्या मंदिरात सप्ताह होत होता आणि तो सात दिवस जेवण आमच्या घरी होत होता.
हम्म. हम्म.
म्हणजे सातव्या दिवशी फक्त मंदिरात होत होता, सहा दिवस आमच्याकडे दोन टायमा जेवण नाश्ता होता. ते स्व स्वतःच्या बलावर करत होतं.
हम्म.
तो नंतर वाढता वाढता तो पोलीस राऊंडला आला.
हम्म.
पोलीस राऊंडला आल्यानंतर तरी पण दोन वर्षे तीन वर्षे मला माझ्या माहितीप्रमाणे सगळाच माझ्या सासरच खर्च करत होता. नंतर जा जास्त वाढल्यानंतर मग ते सगळं मिळून ते करायला लागलं. मग तो सप्ताह माझ्या सासऱ्यांनी चालू केला.
आज कर्जतमध्ये फार मोठा त्याचं एक प्रस्थ निर्माण झालेलं आहे.
येनगावला येनगावला सुद्धा आमच्या बाबाई सप्ताह चालू केला.
ओके, म्हणजे एक आध्यात्मिक फार मोठी परंपरा सुद्धा तुमच्या राजकारणाच्या समाजकारणाच्या पाठीमागे त्याची जोड आहे.
हो हो आहे. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल चालून त्यांच्या वाऱ्या किंवा त्यांचं छोटासा म्हणजे छोटंसं मंदिर माझ्या पूजा करण्यासाठी तो बांधलेला आहे मी.
आध्यात्मिक पार्श्वभूमी फार मोठी आहे.
हां,
आता विरोधकांच्या जे टीका टिप्पणी चालले, म्हणजे तुमच्या आघाडीवरती असेल किंवा एकंदरीत तुमच्या नगराध्यक्षपदाच्या तुमच्या उमेदवारीवरती, तर त्याला तुम्ही एकदम अशी उत्तरं विरोधक म्हणून देत नाही आहात. तुम्ही तुमच्या कामातनं सध्या तरी प्रचार तसा दिसतोय, तर तुम्हाला त्याबद्दल काय म्हणायचं आहे?
मला असं म्हणायचं आहे का जेव्हा म्हणजे जेव्हा जे नगरपालिकेत जाईन, जनता जेव्हा मला निवडून देईल त्या टायमाला मी कामातून देईन ना उत्तर त्यांना.
हं. बरोबर. म्हणजे उगाच शब्दांनी कुठंतरी वितुष्ट निर्माण करणं, घाण करणं, यापेक्षा आपलं आपलं काम भलं आणि कर्मावरती आपण काय म्हणतात ते लक्ष ठेवून त्याच्यावरती श्रद्धा ठेवून आपण काम करत राहणं.
काम काम करणार.
एकंदरीत जनतेला तुम्ही यातनं संदेश काय द्याल मतदारांना? कारण आता मतदान तर जवळ आलंय.
जनतेला जनतेला तर माहीत आहे कामाची माझी पद्धत, त्यांना माहीत आहे.
हम्म.
जर आपण जणांना पुढं पाठवली तो तर ऑफिस आहेच, पण तो घरगुती ऑफिस होईल, म्हणजे कोणी यावा कोणी जावा, कोणाला बंधन नसेल.
हम्म. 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 म्हणजे अपॉइंटमेंट घ्या, फोन करा आधी.
नाही, हे हे असं कधीच होणार नाही.
हम्म. जनतेसाठी तुम्ही कायम अवेलेबल असतात, प्रत्येक कामासाठी त्यांच्या अवेलेबल असतात.
हो अभि हो अभि हो हो
निवडणुकीसाठी, मतदानासाठी अजून काय आवाहन कराल? कारण शेवटी जनतेला सुज्ञपणे मतदान करणं फार गरजेची असते गोष्ट.
आज एवढ्या पंधरा वर्षाचा जनतेला पण माझा अनुभव आहे, त्यामुळे जनतेलाही असं जनताही मला नक्कीच निवडून देईल. का तर जनतेला माहिती आहे का या या अशा कुठं बाहेर जरी पडले किंवा कुठं जरी गेले तरी मी जन जो माझा माझ्या अशी ती मुलं आहेत सगळी, ती माझी स्वतःची मुलं मी समजतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
माझ्या वार्डात आज मी एवढ्या वर्ष काम करतो, पण मी मग त्यांना असं नावारूपाशी हाक नाही मी कधी.
हम्म. हम्म.
प सुना असलं रे पोरी इकडे ये, ए पोरा इकडे ये, हाच माझा असतो.
हम्म, हम्म, हम्म. एकंदरीत हाच मुद्दा जनतेपर्यंत आम्हाला पोहोचवायचा होता की फार अभ्यासून म्हणजे संवेदनशीलतेनं नागरिकांनी मतदान करण्याची ही वेळ असते. कारण एकदा आपण कुठल्याही डोळेझाकपणे किंवा आमिषाला बळी पडून जर मतदान केलं तर पुढली पाच वर्ष त्या नेत्यांना ते भोगायला येत नाही, तर ते आपल्याला येत असतं मतदान करणाऱ्यांना. त्यामुळे जसं ताईंनी सांगितलं होता हे मुद्दे काही की या कामांच्याकडे बघून तुम्ही कोणतंही नेतृत्व निवडा, परंतु त्या कामांच्याकडे त्यांच्या बघितलं पाहिजे, त्यांच्या संवेदनशीलतेकडे, त्यांचा दृष्टिकोन जो पुढला आहे त्याच्याकडे बघितलं पाहिजे. तर खरंच फार थोडक्यात कसं आम्हाला छान माहिती मिळाली. तुम्हाला शुभेच्छा निवडणुकीसाठी. धन्यवाद.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.